हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. पाहू शकता आता गावाकडचं असं घर आहे आमचं, लग्न घर. आणि लग्नाला फक्त राहिलेत सात दिवस. तर पाहुणे भरपूर आलेत, त्यामुळं चाललेले आहे फिश पार्टी. गावरान चिलापी आहे ही, इथं फ्राय होणार आहे. आणि हे वाटण काढून ठेवलंय, इथं रस्सा करायचा आहे. हे मुलांसाठी थोडंसं मिठाचं करायचंय, असं माशाचं प्लॅनिंग आहे. काल खेकडे पाहिले तुम्ही, म्हणजे भरपूर असं दररोज काही ना काही आमचे बेत आहेत. तर आता र रशाची माशाचा रस्सा करायचा आहे. लय भारी लागतो खरं, गावाकडचा आहे ना. हे असं अंधार आहे इथं गावाकडं सगळं. नाही नाही थोडंसं फ्रायसाठी ठेवायचंय. हां बस. तर आता हे रश्श्यासाठी चाललंय. इतकं झणझणीत आणि छान होणार आहे ना. आम्ही जवळजवळ आठ ते दहा दिवस झालं गावाला आलेलो आहे आणि इतकं छान गावाकडची चव लागते ना, असं वाटतं किती करावं आणि किती खावं. अजून आठ दिवस आहेत खरं लग्नाला. चिलापी फ्राय रस्सा, असले भारी मासे आहेत चिलापी गावाकडचे आणि गावाकडच बनवले तर काय चव आली या माशांना, तुम्ही पाहू शकता, खूपच छान. आणि इथं रस्सा बनवलाय, कारण आम्ही जवळजवळ मला वाटते हा सतरा जण आहोत खाण्यासाठी. आणि इथं मुलांसाठी मिठाचे अळणी करायचेत आणि हा मसाला फ्राय करायचा. गावाकडं खरंच खूप मज्जा येते. अजून लग्न लग्नामध्ये तर खूपच मज्जा येणार आहे, पण त्याच्या अगोदरच भरपूर मज्जा चालली आमची सगळ्यांची. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा हा, आणि माझे बाकीचे व्हिडिओ पण पाहायला विसरू नका तुम्ही.